नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दोन गाड्या, एकोणीस गोवंश यांच्यासह तिघांना रत्नागिरी पोलिसांनी पकडलं. रत्नागिरी जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गोवंश वाहतूक आणि कत्तली संदर्भातील गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन दत्तात्रय बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिलेल्या होत्या. या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक लांजा उपविभागात गस्त घालत असताना त्यांना ओनी ते पाचल मार्गावरील अनुस्कोरा घाटातून गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजता रायपाटण इथं पथकानं तपासणी नाका लावला. पहाटे पाच पंचावन्नच्या दरम्यान पथकानं दोन वाहने थांबवली. एक महिंद्रा जिनिओ एम एच शून्य चार एफ पी चौसष्ट चोवीस आणि दुसरी आयशर प्रो दहा एकोणसाठ एम एच शून्य सात एक्स पंधरा अकरा. तपासणी केली असता महिंद्रा जिनिओ गाडीमध्ये आठ आणि आयशर गाडीमध्ये अकरा अशी एकूण एकोणीस गोवंश जातीची जनावरं आढळली. हे जनावरं दाटीवाटीनं दोरीने जवळजवळ बांधलेली होती. त्यांना पाणी किंवा चारा दिला नव्हता. ते वेदनादायक अवस्थेत होते. या दोन्ही गाड्यांच्या चालकांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे जनावरे वाहतुकीचा परवाना किंवा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची तपासणी प्रमाणपत्र नव्हतं. आरोपींची नावाने दाखल केलेले गुन्हे पोलिसांनी चालकाकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावं सांगितली. विनायक मनोहर भोयटे, वय अडतीस, राहणार पांगरी रोड, रेणुकानगर, निपाणी, शिरगुप्पी, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगावी, कर्नाटक, महिंद्रा जिनिओचा मालक. समीर बाळासू मुजावर, वय एकतीस, राहणार वॉर्ड नंबर चोवीस, कारंडेमळा, गल्ली नंबर तीन, शापूर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, आयशर गाडीचा चालक. या दोन्ही चालकांनी सांगितलं की त्यांनी ही जनावरं तबरेज चांदण्या ठाकूर, राहणार परटवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांच्याकडून आणलेली होती. या तिन्ही आरोपींवर राजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये प्राण्यांचे छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न आणि मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत विविध कलमांचा समावेश आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि पुढील तपास. या गुन्ह्यात एकूण तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. पोलिसांनी दोन्ही वाहनं आणि जनावर जप्त केले आहेत, ज्यांची एकूण किंमत वीस लाख सहासष्ट हजार आहे. तसेच गोवंश एकोणीस गोवंश गुरांची सुटका करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नितीन दत्तात्रय बगाडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने केले आहे. यात श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री ओगले, सहाय्यक पोलीस फौजदार गोरे, पोलीस हवालदार दोनशे एक्कावन्न झोरे, तीनशे एक पालकर, दोनशे अठ्ठ्याऐंशी राजवैद्य, एक हजार सदुसष्ट कदम, तेरा बासष्ट सवाईराम, चौदा शून्य आठ शेटे आणि दोनशे पंधरा कांबळे यांचा सहभाग होता.